नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात दीर्घावधीचा अंदाज देणार आहे. आपल्याला माहिती आहे, प्रत्येक रविवारी आपण ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून एक दीर्घावधीचा अंदाज रविवारी देत असतो आणि आज या रविवारच्या निमित्ताने आपल्याला बघतो आपण की शेतकऱ्यांमध्ये पुढील दोन वर्षाच्या अंदाजांमुळे एक दहशत निर्माण झालेली आहे. म्हणजे कसं की काही हवामान तज्ज्ञ किंवा अभ्यासक हे एल निनोकडे किंवा सुपर एल निनोकडे अंदाज जाईल आणि पर्यायाने कमी पावसाचा अंदाज दिला जातोय आणि अति पावसाचा अंदाज असेल तर शेतकरी तेवढा घाबरत नाही, परंतु जर दुष्काळी परिस्थितीचा अंदाज असेल तर शेतकरी मोठ्या प्रमाणात घाबरतो. हा साधारणपणे अभ्यासकांना सुद्धा अंदाज असतो. आणि कोणत्या विषयावर आपण व्हिडिओ बनवल्यानंतर साधारणपणे शेतकरी व्हिडिओ बघतील हा अंदाज घेऊन देखील अंदाजक अंदाज सांगत असतात आणि पर्यायाने मग अशा पद्धतीचे तीव्र प्रतिक्रिया देणारे भडकाऊ अशा प्रकारचे विषय हाताळले जातात आणि मग थोडं शेतकऱ्यांमध्ये त्यामुळे दहशत निर्माण होते. परंतु अशा प्रकारची दहशत निर्माण करण्याची जी प्रवृत्ती आहे ही प्रवृत्ती थोडी घातक आहे. हवामान अभ्यासकांमध्ये मला दोन विचार प्रवाह दिसतात आणि एक पहिला विचार प्रवाह म्हणजे एल निनो किंवा सुपर एल निनोचा पुढील दोन वर्षाच्या मान्सूनवर काय परिणाम होऊ शकतो याविषयीची चर्चा रंगताना दिसते आहे आणि बराच मोठा तज्ज्ञांचा गट हा पुढील दोन वर्षामध्ये दुष्काळी परिस्थिती निर्माण होणार नाही अशा प्रकारचा अंदाज देत आहेत. तर त्याच वेळेस काही हवामान अभ्यासक हे एल निनोचा मोठा परिणाम होणार आहे आणि त्यामुळे आपण पैसा, पाणी, चारा हे जपून वापरा अशा प्रकारचा अंदाज दिला जातोय. परंतु मी दोन्ही अभ्यासकांना दोष देणार नाही, कारण परिस्थिती निसर्गाशी संबंधित असली आणि अंदाज सांगताना निसर्गातले सगळेच अंदाज बरोबर येतात असं नाही. साधारणपणे आपण दोन हजार सव्वीसचा विचार केला तर दोन हजार सव्वीसमध्ये जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हा सुरुवातीचा लानिनाचा कालावधी आहे. या ठिकाणी लानिना तीव्र स्वरूपामध्ये आहे. तर पुढे आपल्याला हे माहिती आहे की गेल्या तीस वर्षाची जर आपण सरासरी काढली तर लानिना असो किंवा एल निनो असो त्याचा पीक पिरियड म्हणजे तीव्रतेचा प्रभाव हा केवळ आणि केवळ तीन महिने असतो आणि जर ते तीन महिने हे मान्सूनचे असतील तरच आपल्याला दुष्काळाची संभावना वाढते.
केवळ सुपर अल्निनो येणार आहे आणि तीव्र अल्निनो येणार आहे असं म्हणून आपल्याला दुष्काळाची शक्यता व्यक्त करणं किंवा अंदाज वर्तवणं चुकीचं ठरतं. त्यामुळे तो पीक पिरियड नेमकी मान्सूनच्या कालावधीत नसेल तर घाबरण्याची काही परिस्थिती नसते. आता तुम्हाला मी उदाहरण सांगतो. जर तुम्ही सध्याचे अंदाज सी पी सीचे, नोआचे किंवा इतर संस्थांचे बघितले तर आपल्या असं लक्षात येईल की यांच्या अंदाजामध्ये असं दिसतंय की आपण सरासरी असं जर बघितलं तर पंधरा ते वीस टक्के लानिना आहे, तीस ते पस्तीस टक्क्यापर्यंत एल निनो आहे आणि बाकी चव्वेचाळीस ते पन्नास टक्क्याच्या दरम्यान नॅचरल कंडिशन आहे. म्हणजे साधारणपणे दोन हजार सव्वीसला नॅचरल कंडिशन असणार आहे, जी आपल्याला दोन हजार पंचवीसमध्ये देखील होती. आणि त्यामुळे साधारण नऊ महिने कोणत्याही एल निनो किंवा लानिनाचा हा प्रभाव असतो, त्यातला तीन महिने हा पीक पिरियड असतो. हा पीक पिरियड जर मान्सूनच्या कालावधीमध्ये नसेल तर घाबरण्यासारखी परिस्थिती नसते असं मी सांगितलं आणि तीच परिस्थिती आपल्याला दोन हजार सव्वीसमध्ये दिसते आहे. त्यामुळे दोन हजार सव्वीसमध्ये मिश्र अशा प्रकारचं वातावरण असून पूर्णतः नॅचरल कंडिशन आहे. आणि जेव्हा नॅचरल कंडिशनमध्ये आयोडी हा तीव्र असतो तेव्हा किंवा आयोडी हा सकारात्मक असतो तेव्हा मात्र आपल्याला चांगल्या प्रकारचं पाऊसमान होत असतं. शिवाय वाढत्या समुद्राच्या सरफेस तापमानामुळे आणि ग्लोबल वॉर्मिंगमुळे अचानकपणे तयार होणारे कमीदाब हे एक कमीदाब देखील महाराष्ट्रामध्ये संपूर्ण पाऊसमान बदलून टाकतो. आणि त्यामुळे आता आपण गेले तीन वर्ष बघतो की बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या दोन तीन कमीदाब किंवा डिप्रेशनमुळे मराठवाड्याची हौस पूर्ण झालेली आहे, अतिवृष्टी झालेली आहे. आणि यावर्षी दोन हजार सव्वीसला सुद्धा अशा प्रकारचे दोन ते तीन डिप्रेशन किंवा तीव्र कमीदाब निर्माण होणारच आहेत आणि त्यामुळे आपल्याला गरजेपुरता पाऊस होणार आहे. मी अतिवृष्टी होईल का याविषयी स्पष्ट मत आत्ता देऊ शकत नाही, कारण त्याविषयी आपण थोडं भाकीत सव्वीस जानेवारीच्या अंदाजामध्ये देऊ शकतो. परंतु आता मी हे सांगेल की गरजेपुरता पाऊस आणि काही विभागात अतिवृष्टी देखील आपल्याला दोन हजार सव्वीस मध्ये देखील होणार आहे. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, जे कोणी आपल्याला पैसा जपून वापरा, पाणी जपून वापरा, चारा जपून वापरा या गोष्टी सांगतात ते चुकीचं सांगतात असं मी म्हणणार नाही, कारण त्या विचार प्रवासी मी सहमत आहे. कारण काही विभाग असमान वितरणामुळे पावसाच्या सुटतात आणि अशा पिक ठिकाणी तो अंदाज खरा ठरतो. आणि पर्यायाने जर हा तीस चाळीस टक्के जरी भाग असला तर मग मात्र आपल्याला त्या ठिकाणी तो अंदाज जुळल्यामुळे आपण चाऱ्याची बचत केली असेल, आपण पैशाची बचत केली असेल, आपण पाण्याची बचत केली असेल तर आपल्याला हा कालावधी कठीण कालावधी पुढे निघ निभावणं सोपं जातं. त्यामुळे काही विभाग अतिवृष्टीचे असतात, काही विभाग हे दुष्काळी परिस्थितीचे कमी पावसाचे असतात, तर काही विभाग समांतर अशा प्रकारचा अंदाज मुळे समाधानकारक पावसाचे असतात. आणि साधारणपणे आपल्याला माहिती आहे की एल निनोचा जेव्हा प्रभाव असतो तेव्हा थोडं पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये आपल्याला पावसाचं प्रमाण कमी अनुभवायला मिळतं. परंतु गेल्या मे मध्ये झालेल्या पावसामुळे दोन हजार पंचवीसच्या अगोदरच मोठी गरज पूर्ण झाल्यामुळे आपल्याला या वर्षामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये ती तूट जाणवली नाही आणि यदाकदाचित पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसमध्ये देखील ती तूट जाणवणार नाही असा आपला प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळे कुठलेही फार भयभीत होण्यासारखी शेतकऱ्यांनी फार दबाव बाळगायची परिस्थिती नाही आहे. मात्र एक लक्षात ठेवा, मी फक्त अल्निनो, लानिना आणि त्याची नॅचरल कंडिशन याविषयी बोलतोय. आयोडीची परिस्थिती म्हणजे, आणि एक लक्षात ठेवा, हे दूरवरचे अंदाज असतात. या अंदाजामध्ये प्रत्येक तिमाही आणि महिन्याला पंधरा दिवसांमध्ये याचे बदल अपडेट येतात आणि त्यामुळे यामध्ये सारखा बदल आपल्याला अनुभवतो. शिवाय नोआचे सगळेच अंदाज आणि सगळेच त्याचे परिणाम हे खरे ठरलेत असं नाही. म्हणजे जे काही सी पी सी अंदाज आलेले आहेत ते सुद्धा सर्वच खरे ठरलेत असे नाही. त्याच्यामुळे आपण तीस वर्षाचा ॲव्हरेज जर काढलं तर आपल्याला असा अनुभव येतो की कधी कधी आयोडी सकारात्मक आहे तर कधी लानिना कंडिशन आहे, कधी आयोडी नकारात्मक आहे तर लानिना कंडिशन आहे. त्यामुळे आपल्याला कुठला तरी घटक सकारात्मक असतो आणि मग आपल्याला एक सर्वसाधारण सामान्य पाऊस होऊन जातो. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये यावर्षी आपल्याला एकदम भीतीदायक अशी काही परिस्थिती सव्वीसमध्ये निर्माण होईल असं वाटत नाही. परंतु जर काही विभाग याला बळी पडले तर आपण थोडं सावध असावं. त्यामुळे मी दोन्ही विचार प्रवाहांना सामावून घेतो आणि एक सांगू शकतो की आपल्याला घाबरण्यासारखी परिस्थिती नाही याचा अर्थ असाही होत नाही की आपल्याला खूप पाऊस होणार आहे. काही विभाग हे कमी पावसाचे असण्याची शक्यता सुद्धा सव्वीसमध्ये नाकारता येत नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.